आरेवाडी बन म्हणजे बिरोबा देवाच्या पदस्पर्शाने पावन झालेले आणि महाराष्ट्रभर ख्याती असलेले एक पवित्र तीर्थस्थान म्हणजे आरेवाडी येथील बिरोबा देवालय होय. या देवालयाची यात्रा गुढीपाडव्यापासून चैत्र शुद्ध सप्तमीपर्यंत भरत असते. या यात्रेस महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा व मध्य प्रदेश अशा अनेक राज्यातून अनेक लाखो भाविक येत असतात. बिरोबाच्या नावानं चांगभलचा गजर, ढोल कैताळाचा निनाद, भंडाऱ्याची उधळण, पारंपरिक ओव्या, साता समुद्रापार गेलेले कैपत नृत्य असा भव्य सोहळा व बिरोबा व कामादेवीचा लग्न सोहळा पाहण्यासाठी तुम्ही या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
शेती मळ्याचं गाणं गाते आनंदाने, शेती मळ्याचं गाणं आणि गाते आनंदाने. देव माझा देव, देव माझा देव. बघा जाग्याची डोंगराच्या बघा. लागले होते रायाला, लागले होते रायाला. गागऱ्याची बघा सोनवे, गागऱ्याची सुनवे, गागऱ्याची सुनवे. गाया गोरे घेऊन, गाया गोरे घेऊन, उंड्या माझ्या बघा डोळाला, उंड्या माझ्या बघा डोळाला. दुपारच्या पायाला, दुपारच्या पायाला. बघा गाड्याच्या सुलनाच्या केला गाया गोरगे बरोबरीला आणि घागऱ्याची सून घेऊन गेली होती उंड्या मांड्या डोंगराला.
अंधाऱ्या उन्हा मांडा डोंगराला घागऱ्याची सुनी नाचणारी गुरडेला घेतली सायकल निघून गेली ती मात्र त्या हात वेळेला.
हे बिरदेव कसा आहे? देव भक्ताला पावणारा देव आहे.
काय म्हणल्या?
मग काय म्हणले? सोन्याचं घुंगरू कोकणीला, बिरदेवाला या राखणीया, सोन्याचं घुंगरू सोन्याचं घुंगरू. बिरू बिरू म्हणजे भंडारा नसता, भंडाऱ्याला मालक आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला जे इथं बिरोबा वनामध्ये अनेक मंदिर आहेत, त्या मंदिराची एक थोडक्यात माहिती आपल्याला विठ्ठल कोळेकर सर आपल्याला सांगत आहेत. त्यांच्याकडून आपण ती माहिती घेऊया आणि त्याच्याबद्दलची थोडी थोडी जी इत्यंभूत माहिती आहे ती याच्याबद्दलचा थोडा थोडा जो इतिहास आहे प्रत्येकाच्या मागचा तो त्यांच्याकडून जाणून घेण्याचा करूया. सर, या मागच्या मंदिराबद्दलचा थोडा आम्हाला सांगितलं सांगा.
ऍक्च्युली हे जे मंदिर आहे हे हा सतीचा कट्टा आहे. तर आमच्या पूर्व पारंपरिक पूर्वजांकडून मिळालेली माहिती माहिती अशी आहे की हा सतीचा कट्टा हा एक असा आहे की तेहतीस कोटांचं एक प्रतिकात्मक चिन्ह आहे, ज्याच्यामध्ये हा हात आहे, या हाताच्या आतमध्ये हे सगळे देव आहेत. जे हे छोटे छोटे जे आकृत्या दिसत आहेत तुम्हाला, ते सगळे देव आहेत. आणि ह्याच्या ह्या हे तेहतीस कोटाचं प्रतीक, तेहतीस कोटी देवांचं एक प्रतीक आहे असं आम्ही समजतो. आणि अशी प्रकारे आम्ही जे पूजा ओके.
आख्यायिका काय?
तर हे जे तुम्ही पाठीमागे मंदिर बघताय हे आपल्या डोंगरच्या देवाचं मंदिर आहे. डोंगरचा बिरोबा तो डोंगरावरती आहे. त्याचं हे प्रतिम प्रतिकात्मक एक मंदिर बनवलेलं आहे आपण डोंगरचा बिरोबा म्हणून. तर तिकडून इथं देव तीन स्टेप मध्ये आलेला आहे. लोक म्हणतात तीन स्टेप मध्ये आलाय, तिसरी स्टेप इकडे ठेवलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता तुम्ही जे पाठीमागे बघताय याला चौफळा म्हणतात. तिथे समोर एक मध्यस्थी नंदी बसलेला आहे, जो की बिरोबाच्या एकदम समोर बसलेला, जसं शंकराच्या समोर असतो त्या प्रकारे हा इथं बसलेला आहे आणि आम्ही याला चौफळा असे म्हणतो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या जे मागे बघत आहात त्या मूर्त्या आहेत विठ्ठल, बिरदेव, गोपाना, त्या तीन मूर्त्या आहेत हा समोर.
समोर.
आणि त्याच्या एक्झॅक्टली खाली त्यांचे जे मूळ मूळ ज्या ज्या मूळ ज्या मूर्त्या आहेत त्या आहेत आणि त्या प्रतिकात्मक मूर्ती आम्ही वरती बसवल्या.
एक्झॅक्टली राईट साईडला तुम्हाला हे जे दिसत आहे ते सूर्याबाचं मंदिर आहे. सूर्याबा सूर्याबा हा आपला बिरोबाचा एक सेवक होता. त्या त्याच्यासाठी आम्ही हे एक प्रतिकात्मक मूर्ती बसवलेली आहे. त्याच्या शेजारी ज्या आहे त्या बागुबाई, ज्या विठ्ठलाच्या आपण मानस कन्या म्हणतो, मानसपुत्री, पंढरपूरच्या विठ्ठलाची मानसपुत्री आहे, त्यांचा आम्ही प्रतिकात्मक मूर्ती बसवली. ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या पाठीमागं जे आहे त्याला धुनी म्हणतात आणि ही जी धुनी आहे ती श्री बिरोबाने त्यांच्या हाते पेटवलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या आरेवाडी बाणातील जे लेखक आहेत आणि त्यांचा आरेवाडी बिरोबाबद्दलचा खूप मोठा एक अभ्यास आहे. असे व्यक्तिमत्व म्हणजे आपले सर्वांचे परिचयाचे दाजी कोळेकर आज आपल्याला यात्रेबद्दलची एक सारांशमध्ये थोडक्यात माहिती सांगत आहेत, ते आपण त्यांच्याकडून घेऊया. सांगा.
श्री बिरोबा देवालय आरेवाडी हे सांगली जिल्ह्यातील एक देवस्थान असून महाराष्ट्रातील अनेक लाखो भाविक जमत असलेल्या मोठ्या देवस्थानापैकी एक देवस्थान आहे. येथे दरवर्षी गुढीपाडव्यापासून गुढीपुढ्या पाडव्यापासून चैत्रशुद्ध सप्तमीपर्यंत यात्रा भरते. या यात्रेदरम्यान चैत्रशुद्ध पंचमीला मानकऱ्यांचा नैवेद्य असतो, षष्टीला गोडा नैवेद्य, सार्वजनिक नैवेद्य असतो आणि सप्तमीला यात्रेचा मुख्य दिवस असतो. या यात्रा काळामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधून व इतर राज्यातून लाखो भाविक येत असतात. या यात्रेदरम्यान येथे अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम कार्यक्रम पार पडत असतात. यामध्ये प्रामुख्यानं पालखी सोहळा, कैपत नृत्य, गजनृत्य, सामूहिक ढोलवादन तसेच हेडाम व भाकणूक होत असते. येथे गुढीपाडव्याच्या अमावस्येपासून दररोज सबीना म्हणजे पालखी मिरवणूक निघत असते. यामध्ये ढोलवादन, गजनृत्य हे सर्व कार्यक्रम पार पडत असतात आणि हा यात्रेचा सोहळा म्हणजे बिरोबा आणि कामादेवीचा लग्न सोहळा आहे. पूर्वपरंपरा पद्धतीप्रमाणे ही यात्रा भरत आलेली आहे आणि या यात्रेमध्ये अनेक कार्यक्रम पार पडत असतात. यात्रेमध्ये लाखो भाविक येत असतात आणि ही यात्रा अशा पद्धतीनं उत्साहात व लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडते आणि त्यानंतर चैत्रशुद्ध सप्तमीला यात्रा संपल्यानंतर सर्व भाविक आपापल्या गावी मार्गस्थ होत असतात.
तर आजच्या यात्रेचं महत्व काय आपण दाजी सरांकडून माहिती करून घेऊया. तर सांगा बरं.
खरं तर ही यात्रा एक मोठ्या प्रमाणात भरत असताना ह्या यात्रेचे एक वेगवेगळे वैशिष्ट्य किंवा एक वेगळं महत्त्व आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ही यात्रा विस्तीर्ण परिसरामध्ये भरत असते, कारण शेकडो एकरांचा हा परिसर आहे. या परिसरामध्ये कोणत्याही प्रकारची चेंगराचेंगरी ही होत नाही. ही मोठ्या मैदानात लाखो भाविक येत असतात, त्यामुळं भक्त भाविक कुठलाही देवाचं दर्शन घेतलं की परिसरामध्ये आराम, उन्हाळ्यामध्ये मस्तपैकी उघड्यावरती अगदी आराम करत असतो. इथे चांगल्या पद्धतीनं पाण्याची सुविधा केली जाते. उन्हाळ्यात यात्रा असल्यामुळं काही प्रमाणात पाण्याचं लोकांना प्रश्न पडतो, पण इथं टँकर किंवा पाण्याच्या टाकीच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था केली जाते. बाकी इतर सुविधा, आरोग्य असेल, विद्युत पुरवठा असेल किंवा वेगवेगळ्या आरोग्य शिबिरं असतील, इथं पार पडत असतात. त्याच्यानंतर वाहतुकीची सुद्धा व्यवस्थित त्या त्या ठिकाणच्या ह्याच्याप्रमाणे केलेली असते. एस टी महामंडळाच्या बसेस स्पेशल इथं राबवल्या जातात व ठेवल्या जातात. अशा पद्धतीनं ही यात्रा अनेक वैशिष्ट्यांनी पार पडत असते.